लाल कंधारी मधला वळू हा या ठिकाणी पाहतोय. या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याच कार्यक्रमामध्ये याचं बक्षीस जाहीर झालंय. किती बक्षीस मिळवलं ह्यांनी? 51 हजाराचं बक्षीस मिळवलंय. पहिल्यांदा पूर्णतः आहे जो पूर्णतः हा वळू दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. आमच्या उमाकांत कॅमेरामॅनला विनंती करतो, हा व्यवस्थितरित्या वळू दाखव. वसवंड जर पाहायला गेलं तर खूप मोठी वसवंड आहे आणि पूर्ण या ठिकाणी व्यवस्थितरित्या सांभाळायला बैल आहे. आपण थेट पाहू शकतात या लाईव्हच्या माध्यमातून किती म्हणजे सांभाळ, जसं की आपण खूप चांगल्या पद्धतीचा याचा सांभाळ जो आहे तो त्याच्या मालकांनी केला आहे आणि 51 हजाराचं बक्षीस मिळवलं आहे. मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, हा वळू नेमका कुठून आलेला आहे?
इकळी माळ, तालुका नायगाव, इकळी माळ, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड, हा इथून आलेला आहे.
काय ज्यावेळेस हे समजलं तुम्हाला 51 हजाराचं बक्षीस मिळणार आहे, तुमची वळूची निवड झाली आहे बक्षिसामध्ये, त्यावेळेस काय भावना होते आणि काय वेगळा आनंद?
काय नाही सर, आम्हाला दवाखान्यातर्फेच बोलवलंय आम्हाला, असं असं बक्षीस ठेवलं बाबा. माळेगावमध्ये हा वळू तिसरा झालेला होता.
आता ज्यावेळेस या राष्ट्रीय पशु प्रदर्शनामध्ये सहभागी व्हायचे त्यावेळेस तुमच्या म्हणजे उत्साह होता का नक्की आपल्याला सहभागी
हा होता ना सर, होता, उत्साह होता म्हणून तर इथपर्यंत आला ना.
या अगोदर कधी बक्षीस मिळवला का एवढं मोठं?
नाही, एवढं मोठं नाही कधी सर.
राष्ट्रीय पशु प्रदर्शनामध्ये या अगोदर कधी सहभागी झाले?
झाले नाही. माळेगाव आमच्या इथं थोडं शेजारीच आहे, तिथं खूप वेळा येतोय जातोय, पण या इतर पोहोचल्या नाही, हे पहिल्या वेळेस होय सर आपल्या.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, बाकी खानपानाची व्यवस्था कशी करतात त्याची?
करता सर, 2 टाइम दूध देतो, खुराक असं आपल्या लेकराप्रमाणे जपता सर.
किती वर्षाचा आहे?
हे 18 महिन्याचा आहे.
18 महिन्याचा.
हो, आदात आहे सर, अजून दात लावाय नाही.
तर 18 महिन्याचा हा वळू आहे. आता ठीक आहे, त्याला घेऊन जा. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, आता मालकानं हातात जरी धरला तर तो एका ठिकाणी उभा टाकत नाहीये. आणि या ठिकाणी आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात, ज्यावेळेस हे बक्षीस 51 हजाराचं मिळणार आहे ज्यावेळेस माहिती समजली तो आनंद आणि प्रतिक्रिया देतानाचा आनंद जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहतोय. आणि आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल. कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत Sachin Munde, Surya News Media, Beed, Parli.